नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या पाटील्स कॉर्नर्स या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, यंदा तीस एप्रिल दोन हजार चोवीस ते सहा मे दोन हजार चोवीस या काळामध्ये प्रत्येक स्वामी भक्त गुरुचरित्राचं पारायण करणार आहेत. तर हे पारायण करत असताना त्याचे काही महत्त्वाचे नियम, या सप्ताह काळामध्ये कोणते नियम महत्त्वाचे आहेत ते आपण पाळायला हवेत, तर त्याची फलश्रुती आपल्याला मिळून जाईल, हे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर ज्याप्रमाणे आपण वैयक्तिक पारायण करतो किंवा सामुदायिक, जर तुम्ही सामुदायिक पारायण करणार असाल तर त्याचे नियम कोणते आणि वैयक्तिक पारायण म्हणजे घरी आपण करत असतो पारायण जे गुरुचरित्राचं, त्याचा संकल्प कसा करायचा, या सर्व बद्दल सर्वाबद्दल माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो, आणि बेल बटनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी अतिसामान्य लोकांना मैत्रिणींनो गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितलेलं आहे आणि श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भारलेला असा सिद्ध मंत्ररूप एक महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे मैत्रिणींनो. म्हणून याचं पावित्र्य राखणं किंवा याचे नियम पाळणं याला अनन्यसाधारण असं महत्त्वसुद्धा आहे मैत्रिणींनो. श्री गुरुचरित्राचं पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेलं चालू शकतं. शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी तुम्हाला मी खाली कायम काही नियम सांगणार आहे, तर ते नियम कोणते आहेत ते पाहूयात. जेव्हा आपण श्री गुरुचरित्र सप्ताहाच्या सुरुवात करणार आहोत त्याच्या आदल्या दिवशी एकोणीस एप्रिल एकोणतीस एप्रिल सोमवारी एक गाय आणि चार कुत्रे यांना आपल्याला गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. बघा, तुमच्या शेजारी आजूबाजूला कुठेही असतील चार कुत्र्यांना आणि एका गाईला तुम्हाला सर्वप्रथम गव्हाच्या पोळीचा नैवेद्य द्यायचा आहे. त्याच्यानंतर श्री गुरुचरित्राचं वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करायचं. ग्रंथ पाटावर किंवा चौरंगावर ठेवायचा आणि बसण्यासाठी स्वच्छ दर्भाचं किंवा कोणतंही तुम्ही आसन घेऊ शकता. वाचण्यापूर्वी जेव्हा तुम्ही गुरुचरित्र वाचणार आहात त्याच्यापूर्वी श्री दत्त महाराजांच्या फोटोची आणि पोथीची नित्यनियमाने पूजा तुम्हाला करायची आहे. ग्रंथात या ग्रंथामध्ये सुरुवातीला सांगितलेलं आहे की एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे आणि श्री गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आहे आणि त्याच्यानंतरच मग पोथी वाचायला सुरुवात करायची आहे.
त्याच्यानंतर पुढचा नियम तो म्हणजे श्री गुरुचरित्राचे वाचन हे सहसा पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने या वेळेमध्ये पारायण किंवा वाचन बंद ठेवावं. त्याच्यानंतर पुढचा जो नियम आहे तो म्हणजे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये परान्न घेऊ नये. म्हणजेच काय तर आपल्या आई, पत्नी किंवा बहीण यांच्या हातचं अन्न खाण्यास हरकत नाही, पण दुसऱ्या कोणाच्याही हातचं आपल्याला खायचं नाही आहे. तसंच उपवास करायचा नाही. बघा, दोन्ही वेळेस सकाळ किंवा संध्याकाळ एक धान्य फराळ आपण खायचा आहे. काही समस्या असतील, जर काही अडचणी असतील, जर तुम्हाला बाहेरचं खाणंच अनिवार्य असेल तर अशा वेळी तुम्ही स्वखर्चाने बाहेर खाण्यास काहीही हरकत नाही. त्याच्यानंतर गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये आपण काय करायचं आहे, पुरुषांनी दाढी वाढवायची नाही, स्वतःच्या हाताने दाढी करायची आहे. पारायण काळामध्ये चमड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पलचे जोड आपल्याला या ठिकाणी वापरायचे आहेत. तसंच गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन पालन आपल्याला करायचं आहे. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये तुम्ही एखादी मृत व्यक्ती असेल त्या तर त्या मृत व्यक्तीच्या घरी किंवा अंत्यविधीस जायचं नाही आहे. स्वतःच्या कुटुंबात जर असं झालं किंवा तुमच्या भावकीमध्ये वगैरे असं झालं तर अशा वेळी तुम्ही गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करायचं. हे पारायण अर्धवट तुम्हाला सोडायचं नाही आहे. तसंच गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये मासिक पाळी वगैरे आली, अडचण आली तर अशा वेळी आपण काय करायचं तर घरामध्ये तेव्हा आपण वाचायचंच नाही आणि अशा वेळी आपण घरामध्ये वेळोवेळी गौमूत्र शिंपडायचं. तसंच काय करायचं बघा, सप्ताह कालावधीमध्ये रोज सकाळी किंवा संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीला नैवेद्य दाखवायचा आणि आरती न चुकता करायची. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनामसुद्धा एक वेळा वाचायचा आहे. आता आपण कशा प्रकारे संकल्प करायचा आणि त्याची सांगता कशा प्रकारे करायची हे पाहूयात. पारायण काळामध्ये शक्यतो आपण जमिनीवर झोपायचं. तसंच गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेमध्ये आपण खंड पडू द्यायचा नाही. जी आपण स्वामींची नित्यसेवा करतोय ती निष्ठापूर्वक करायची आहे आपल्याला. तसंच श्री गुरुचरित्र तीन दिवसासाठी तुम्ही वाचायचं नाही आहे तर एक दिवसीय पारायण फक्त श्री दत्तधाम येथे करता येतं. आणि वैयक्तिक जर तुम्ही पारायण करणार असाल तर वैयक्तिक पारायण हे सात दिवसाचं करावं किमान. त्याच्यानंतर पारायणाची अनुभूतीपूर्वक असा पारायण तुम्ही केलं तर त्याच्यानंतर तुम्हाला अनुभूतीपूर्वक असा साक्षात्कार होतो. आणि या ग्रंथाचं वैशिष्ट्य म्हणजे दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, तसंच असाध्य आजार झालेल्यांना, अशा लोकांना पितृदोष असणाऱ्या लोकांना श्री गुरुचरित्र एकमेव साधन आहे, म्हणून तुम्ही या काळामध्ये नक्कीच गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आता मांडणी कशी करायची आहे बघा. जर तुम्ही वैयक्तिक घरी करत असाल गुरुचरित्र पारायण तर त्याचा संकल्प कसा करायचा आणि मांडणी कशी करायची. सर्वप्रथम पूजेची सर्व मांडणी झाल्यानंतर वाचन सुरू करण्याआधी संकल्प करायचा. म्हणजे फक्त गुरुचरित्रामध्ये आपल्याला पोथी ठेवायची आहे, गुरु महाराजांचा आपल्या फोटो ठेवायचा आहे, त्याचबरोबर धूप दीप दाखवून घ्यायचा आहे, फुलं गंध अक्षदा व्हायचे आहेत आणि सर्वप्रथम स्वतःला गंध लावायचा. उजव्या हातामध्ये तीन वेळा पळीभर पाणी घ्यायचं आणि ते प्राशन करायचं म्हणजे आचमन करायचं. नंतर गायत्री मंत्र म्हणून प्राणायाम करायचा. आता हात जोडायचे आणि खालील देवांचे मंत्र तुम्हाला म्हणायचं आहे, स्मरण करायचं आहे. ओम श्री महा महागणाधिपते नमः, श्री इष्टदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री ग्रामदेवताय नमः, श्री वास्तुदेवताय नमः, श्रीपाद श्री वल्लभाय नमः, श्री सद्गुरु नरसिंह सरस्वते नमः, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः, मातृपितृभ्यो नमः, गुरुभ्यो नमः. हे मंत्र तुम्हाला म्हणायचे आहेत. आणि उजव्या हातामध्ये एक पळी पाणी घ्यायचं, त्यामध्ये अक्षदा, फुलं, तुळशी, तुळशीपत्र घ्यायचं आणि पुढील संकल्प करायचा. आता पूर्ण संकल्प म्हटल्यानंतर हातातील पाणी सरळ समोरील तामणामध्ये किंवा प्लेटमध्ये सोडायचं. आता संकल्प काय करायचा आहे बघा. संकल्प कशा प्रकारे करायचा, तर आपण आपल्या हातामध्ये पाणी घेऊन आपल्या गोत्राचं नाव घ्यायचं, त्याच्यानंतर आपलं स्वतःचं नाव घ्यायचं आणि आपली जी काही इच्छा असेल ती बोलायची आणि ते पाणी आणि फुलं अक्षदा आपल्या हातामध्ये घेतलेल्या त्या सर्व तामणामध्ये सोडून द्यायच्या. आता याच्यानंतर पोथीला गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायच्या आणि वाचण्यास ग्रंथात दिल्याप्रमाणे वाचनाला सुरुवात करायची. म्हणजे पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी एकवीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय आणि सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न. अशा प्रकारे आपल्याला गुरुचरित्राचं नियम पाळूनच पारायण करायचं आहे. या पारायणामुळे गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक जर तुम्ही केलं तर ते अनुभूतीपूर्वक असा साक्षात्कार आपल्याला होतो. आणि या ग्रंथाचं वैशिष्ट्यच आहे की कोणत्याही शापित लोकांना किंवा असाध्य आजार असलेल्यांना, जो भानामती वगैरे असे कोणाचे बाहेरील त्रास असेल किंवा पितृदोषाचा त्रास असेल तो दूर होण्यासाठी श्री गुरुचरित्र हा एकमेव साधन आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर येत्या तीस एप्रिल ते सहा मे या काळामध्ये प्रत्येक स्वामी भक्तांनी गुरुचरित्राचं पारायण करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल बटनही प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.